नगर प्रशासनाचा धिक्कार असो. पाणी पुरवठा प्रशासनाचा.
प्रशासनाला एक महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. आज 24 जुलै 2025 आहे. 24 ऑगस्ट 2025 पर्यंत जर रस्ते दुरुस्त झाले नाही, प्रेशरनी पाणी आलं नाही, हा भाग मिनी पाकिस्तान अशा प्रकारची घाणेरडी भाषा करतात. त्यांच्याच बरोबरचे पक्षातले इतर नाही का जे का सहकारी सत्तेतले सहकारी पक्ष आहेत ते अशी घाणेरडी भाषा करतात. आणि इथं आज कोंढवा भागातील म्हणजे कोंढवा खुर्द गावातील शिवनेरी नगर असेल, भाग्योदय नगर असेल, साईबाबा नगर असेल, आश्रम नगर असेल, नवाजिश पार्क असेल, सर्वे नंबर 42 असेल, भाग्योदय नगराबरोबर मिठानगर असेल, शीतल पेट्रोल पंप परिसरातल्या समस्त नागरिक बंधू भगिनींच्या वतीने संघटनेतले माझे सहकारी माननीय काशीबाई असतील, दिलावरबाई असतील, त्याचबरोबर आमचे शबीरबाई असतील, रोहन गायकवाड असतील, आमच्या भगिनी सिद्दीकी मॅडम असतील, ससानीताई असतील, सगळ्याच मंडळींनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाकडे पाठपुरावा करून आज या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं. मुळातच प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार, सोशल प्लॅटफॉर्मच्या वतीने काही गोष्टी टॅग करणं, या सगळ्या गोष्टी करून कामच होत नाही म्हटल्यानंतर आज या ठिकाणी आंदोलनासाठी ही मंडळी सकाळपासून उपोषणाला बसलेली आहेत. याच्या मागचं कारण आहे की कोंढवा गाव असेल किंवा शिवनेरी नगर, मिठानगर, भाग्योदय नगर, नवाजिश पार्क या परिसरात कुठेही सर्वे नंबर 42 मध्ये गेला तर एकही बिन खड्ड्याचा रस्ता सापडणार नाही. पाणी एकतर येणार नाही, आलं तर कमी प्रेशर राहील आणि जे कमी प्रेशर नेईल तसं असं गटाराचं पाणी या ठिकाणी कोंढवा भागातल्या नागरिकांना पाजलं जातं. या ठिकाणी मागच्या 6 वर्षापासून अजितदादांच्या राष्ट्रवादीचा घड्याळाचा आमदार इथून निवडून आलेला आहे. त्याचबरोबर इथं माजी नगरसेवक हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या पक्षाचे आहेत. अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांचाच आमदार आहे, त्यांचेच माजी नगरसेवक आहेत, तेच राज्याचे अर्थमंत्री आहेत, तेच राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचं राज्यात देशात सरकार त्यांचं, कलेक्टर त्यांचा, कमिशनर त्यांचा, तरी यांच्या वाट्याला पाणी अशा प्रकारचं का? या ठिकाणी त्यांच्या पक्षाची काही मंडळी हा भाग मिनी पाकिस्तान अशा प्रकारची घाणेरडी भाषा करतात. त्यांच्याच बरोबरचे पक्षातले इतर नाही का जे का सहकारी सत्तेतले सहकारी पक्ष आहेत ते अशी घाणेरडी भाषा करतात. आणि इथं मात्र आम्हाला मतदान केलं नाही म्हणून आम्ही तुम्हाला धडा शिकू म्हणून अशा प्रकारची शिक्षा दिली जाते. त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी या आंदोलनाला, उपोषणाला पाठिंबा द्यायला मी इथे या ठिकाणी आलोय. काशीबाई असेल किंवा त्यांची सगळी मंडळी यांनी आम्ही मिळून प्रशासनाला एक महिन्याचा अल्टिमेटम दिलेला आहे. आज 24 जुलै 2025 आहे. 24 ऑगस्ट 2025 पर्यंत जर रस्ते दुरुस्त झाले नाही, प्रेशरनी पाणी आलं नाही, या ठिकाणी ड्रेनेज मिश्रित पाण्यामध्ये दुरुस्ती झाली नाही तर आम्ही 1 सप्टेंबरला भर गणपती उत्सवामध्ये या ठिकाणी हजारोचा मोर्चा महानगरपालिकेत नेऊ. या ठिकाणी ज्यांच्या दम असेल त्यांनी हा मोर्चा थांबवून दाखवावा. निवडणुका आल्या की कोंढव्यातल्या भागातल्या नागरिकांची आठवण येते, मात्र निवडणुका संपल्या की कोंढव्यातल्या भागातल्या नागरिकांना बघून याची भाषा केली जाते. त्याच्यामुळे या सगळ्याच्या विरोधामध्ये आम्ही दाद रस्त्यावरही मागू. महानगरपालिकेत नाही मिळाली तर मात्र इथून पुढच्या काळामध्ये न्यायालयीन लढाई करण्याबरोबर निवडणुकांमध्ये सर्वसामान्य कोंढव्यातले नागरिक या पुढाऱ्यांना फिरून पण देणार नाही, हा आमचा त्यांना थेट इशारा आहे.
आपल्या या ठिकाणी आज असं म्हणायचं आहे की आजी माजी जी आहेत ती बदल्याची भावना ठेवून या ठिकाणी लोकांना वेठीस धरतात.
हे बघा, तुम्ही नितेश राणेंपासून अजितदादांच्या पक्षाचे आमदार इथं आहेत, त्यांच्या पक्षाचा शहराध्यक्ष कार्याध्यक्ष इथं राहतात. कार्याध्यक्षांनी एकदा तरी अजितदादांच्या बरोबर जे पक्ष सत्तेमध्ये बसलेत त्यांचा निषेध व्यक्त केलाय का? ते यांना मिनी पाकिस्तान म्हणतात, हिंदू मुसलमान मध्ये भांडणं लावतात, तो विषय डोक्यात आहे त्यांच्या. त्याचबरोबर कालच्या लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये त्यांच्या पक्षाला अनुकूल मतदान मिळालं नाही म्हणून तेव्हापासून सातत्याने पाण्याचा प्रेशर कमी करणे, ड्रेनेज मिश्रित पाणी, ड्रेनेजचे लाईन पाण्याच्या लाईनला कनेक्ट करून देणे, त्याचबरोबर मुद्दाम लाईट बंद ठेवणे. 14-14 तास कोंढव्यातली लाईट बंद अशी. कोंढवा काय चंद्रावर गेलाय का? कोंढवा या ठिकाणी कुठंतरी नाही का राज्याच्या कुठल्या तरी शेवटच्या सोलापूरच्या शेवटच्या तालुक्यातल्या एका गावामध्ये कोंढवा गेलाय का? कोंढवा मुख्य pune शहरामध्ये असून जर 14 तास, मागच्या आठवड्यात तर 27 तास लाईट नव्हती, 27 तास. इथून 3 किलोमीटरवर अजितदादा सर्किट हाऊसमध्ये बसतात, इथून 5 किलोमीटरवर त्यांचा आमदार राहिला आहे. असा असताना जर यांना 27 तास लाईट मिळत नसेल, यांना जर 4-4 दिवस पाणी येत नसेल, पाणी आलं तर अशा प्रकारचं ड्रेनेजचं पाणी येत असेल आणि एकही रस्ता, माझं तर अजितदादांना पण सांगणे की त्यांनी त्यांच्या आमदाराकडून एकदा फोटोग्राफी मागवावी. एक जर खड्ड्याचा बिन खड्ड्याचा रस्ता जर सापडला आता, बिन खड्ड्याचा, परत एकदा सांगतो, पॅचवर्कवाला नाही, ज्याला खड्डेच नाही, खड्डे झाल्यानंतर पॅचवर्कच करायची वेळ आली ना, असा रस्ता जर सापडला आमच्यातलं कुणी निवडणुका लढणार नाही. हे जाहीरपणाने सांगतो, जाहीरपणाने. पण जर या ठिकाणी अशा प्रकारे खड्डे नका खड्ड्यासहितचे रस्ते जर सापडले तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी या नागरिकाची माफी मागावी, इथली दुरुस्ती करावी ही आमची मागणी. आम्ही त्यांना 1 महिन्याचा अल्टिमेटम देतो. अल्टिमेटमच्या काळात त्यांनी काम कार्य पूर्ण केलं नाही तर 1 सप्टेंबरला हजारोचा, हजारचा नाही, शंभरचा नाही, हजारोचा नका लोंढा हा महानगरपालिकेवर चालून जाईल. तिथं आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय, चक्का जाम केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हा सावधानतेचा आणि गंभीर इशारा त्यांनी समजून घ्या.
पाणी आमचा
आज हम लोग यहाँ ज्योति चौक पे कोंढवा खुर्द में खड़े हैं। हम लोग यहाँ पे आज धरना लिया था हम लोगों ने लाइट, रोड और पानी को लेके, जो कि हालत बहुत ख़राब है अपने कोंढवा में। 70% इलाका जो है वो पानी से परेशान है। पानी नहीं आता है, कहीं पानी आता है तो आधा घंटा आता है, प्रेशर नहीं रहता है। कहीं एक घंटा आता है तो उसमें 15-20 मिनट, आधा घंटा गंदा पानी आता है। तो वो सब चीज़ों को हमने रोड का लेंगे मसला तो पूरे रोड पे जगह जगह पे खड्डे हैं। अगर आप कोई 10 मीटर की भी मेरे को रोड बता दे जहाँ पे खड्डा नहीं है, तो जैसे कि हमारे दादा ने, प्रशांत दादा ने बोला कि हम यहाँ से कैंडिडेट नहीं खड़ा करेंगे, तो मैं उनके साथ में हूँ। कोंढवा का कोई भी इलाका आप शिवनेरी ले लिए, सर्वे नंबर 42, नवाजिश पार्क, सवेरा पार्क, ग्रीन पार्क, पूरा का पूरा इलाका जो है पूरी तरह से ख़राब हो चुका है। लास्ट के आप देखेंगे पिछले 7 सालों से वहाँ पे कोई भी काम नहीं हुआ है। 7 साल में अगर आप जाएंगे तो कुछ भी नहीं हुआ है। आबादी बढ़ती गई है, ना पानी पे काम हुआ, ना रोड पे काम हुआ, ना कचरे पे काम हुआ। ये बेसिक नीड्स है, ये लोगों की बेसिक नीड्स है। बेसिक नीड्स को पूरा नहीं किया जा रहा है। बेसिक नीड्स में इतना फंसा के रखा है कि लोगों को हॉस्पिटल, कॉलेज इस बारे में बात करने का मौका ही नहीं है, इस पर हम आवाज़ ही नहीं उठा पा रहे हैं। यहाँ पे ही हमको जो है ख़त्म करके रखा है। तो बहरहाल उस रोड आज हमने धरना लिया था पानी और रोड को लेके, तो हमें पानी डिपार्टमेंट से भी आज आश्वासन आया है कि हम 2-3 दिन में आके हमारे साथ में पूरी जगह विजिट करेंगे, जहाँ जहाँ पे पानी का प्रॉब्लम है, जहाँ गंदा पानी आ रहा है उसको सही करेंगे। रोड डिपार्टमेंट से पवार साहब, तडवी साहब ये लोग आए थे और उन्होंने भी आश्वासन दिया है कि हम महीने भर में इसको रोड को ख़त्म करेंगे। और हमने भी उनको चेतावनी दिया है कि अगर एक महीने के अंदर ये मुद्दे सॉल्व नहीं होते तो उसके बाद हम हज़ारों की तादाद में, हज़ारों हज़ारों की तादाद में हम पीएमसी की तरफ कूच करेंगे। उसके बाद जो भी अंजाम होगा वो पीएमसी, उसका जिम्मेदारी पीएमसी के ऊपर, यहाँ के आजी माजी नगर सेवक के ऊपर और जो भी करंट हमारे ये है प्रशासन है उनके ऊपर जो है ये पूरी जिम्मेदारी रहेगी। ये बात को बोलते हुए मैं अपनी बात खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
तरीके से काशिफ साहब ने आज का ये आंदोलन लिया है, ये कोंढवा के लिए अशद ज़रूरत चीज़ थी। उन्होंने सही ढंग से जो कोंढवा का विकास होना चाहिए था, जिस प्लानिंग से होना चाहिए था, वो हुआ नहीं। हमारे लोगों को पिछले मर्तबा जो लोग चुन के आए हैं, इन सब लोगों ने बेवकूफ़ बनाया और लोगों की दिशा भूल करके ये काम किया। ये बात को काशिफ साहब ने समझ लिया और कौम के मसले को समझने के बाद इस तरीके से जब बार बार कॉरपोरेशन को हमने निवेदन दिए हैं, कमिश्नर साहब से हमारी मीटिंग भी कई मरतबा हुई है, बावजूद इसके यहाँ के जो पुराने नगर सेवक है, इन लोगों ने ये काम होने नहीं दिया। हमारे उनके खिलाफ बहुत सी चीज़ें कमिश्नर को, हेड ऑफ the department को बताई गई थी, पानी पुरवठा के डिपार्टमेंट के पास थी, इलेक्ट्रिसिटी वालों के पास थी, रोड वालों के पास थी, लेकिन उन्होंने ध्यान नहीं दिया। तो हमको काशिफ साहब के नेतृत्व में ये आंदोलन लेना पड़ा और आज ये वक्त की सही ज़रूरत है। आपने जो आंदोलन लिया, हम सब आपके साथ में है, पूरे कोंढवा वासी आपके साथ में है। और ये जो मसले हैं, ये मसले को आने वाले दिनों में हम अच्छे लेवल पे निकालेंगे, अच्छे से इसका मसले का हल करने की कोशिश करेंगे। मैं आखिर में ज़्यादा बोलना चाहता हूँ, लेकिन ये शॉर्ट इसके लिए कर रहा हूँ कि काशिफ साहब ने बहुत ही पहल अच्छी की है, इंशाल्लाह इसका रिजल्ट अच्छा आएगा। और ये सब चीज़ें कौम के लोग समझते हैं। ये जो पुराने जो साथी है, उनको ऐसा लग रहा है कि हम लोगों के आंखों में धूल झोंक रहे हैं, तो ऐसा नहीं है। तुमने कोई विकास नहीं किया। पिछले 5 साल मेरी मिसेज नगर सेविका थी, आप आके मेंटल हॉस्पिटल की तरफ वो विकास देखो और आपका विकास देखो, हम कंपेयर करेंगे और हम बिल्कुल ये हमारे कौम के लिए आके यहाँ लड़ेंगे और आपको दिखाएंगे कि विकास क्या होता है। वो रास्ते हो, वो ड्रेनेज हो, वो पानी हो, वो इलेक्ट्रिसिटी हो और हमारे बच्चों के एजुकेशन का मामला हो, एक एक के बाद दीगर हम ये सब चीज़ों में जाएंगे। आखिर में मैं मेरी बात इस शेर के साथ में ख़त्म करता हूँ कि अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊँगा, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊँगा और चेहरों को पढ़ने वाली नज़र दे के जाऊँगा। यारो मैं इस ज़माने का वो संग तराश हूँ, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊँगा, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊँगा। शुक्रिया। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम।